माझी निंदा करणाऱ्या लोका को मैं म्हणताय, तुमचे काय जळती है? तुम्हाला काय करणे का है? तुमचं तुम्ही काम बघा ना. मै का तुमच्या ताटामधलं कधी झाक्या आहे का आणि बघ्या आहे का असं वाक्य? तुम्ही का माझ्या ताटामधलं बघ्या? तुमचं आपलं ऐसा आहे ना, स्वतः का ठेवणे का झाकून आणि दुसरे का बघणे का वाकून, तसं काम चलता है. आणि माझं आयुष्य काय फक्त यूट्यूबकडे आहे क्या? माझ्या दुसऱ्या काही टोकऱ्यामध्ये नसतं आहे क्या? फक्त तुमच्यासारखं काय तेवढंच व्ह्यूज आणि यूट्यूब आणि तेवढंच करते आहे का मै? तुमची काय म्हणून जळती हे? मी तुमच्या अशा डोळ्या काढून दाढीत लावेल बघा इथे. पा खिळखिळा करून टाक्या, सत्यानाश करून टाक्या माझ्या कमेंट बॉक्स क्या. जेवण पाणी तुम्हाऱ्या घर येऊन मी करत आहे क्या, का तुम्ही माझ्या घरी येऊन करत आहे? तुमचं नशिबाचं तुकडं तुम्ही खात आहे, आमचं मी खात आहे. माझ्या कष्टा का, माझ्या हाता का वो मैं खाता है, तुमचं खाता आहे. तुमच्या हातानं मी जेवण कर्या का माझ्या हातानं तुम्ही जेवण कर्या? ज्याच्या त्याच्या हातानं जेवण कर्या, ज्याच्या त्याच्या नशिबानं. काही जरा भान ठेव्या तुमच्या डोक्या. मेंदू असत्या या नाही का मेंदू निघून तुमचं तोंडात आया? अकल तुम्हारी वो नाकात अडकी क्या? जरा व्यवस्थित रहे. मी सगळ्या कोच नाही मान रहा हा, काय है ऐसे माझ्याच मागं लागे त्यांना मी म्हणताय फक्त. दुसऱ्याला काय म्हणून म्हणणे का बाबा? कोणाला पण नाही म्हणणे का. सगळे माझे चांगले मित्र आहेत. ये बाकी कुछ थोडेसे असे टाळून ठेवलेले आहे ना, वो तेवढंच लोक असे त्रास करते, बाकी कोणी नाही. त्रास करते म्हणजे इनको मिरची लागती ऐसी. काय म्हणून लागती होगी वो इनको मिरची? तुम्ही असे करत जाऊ नका, नाहीतर तुम्ही चलता चलता ना तुमचे दात पडून पायामध्ये घुसेंगे ऐसे, तुम्हारेच पायामध्ये. तुम्हारे दात तुम्हारेच पायामध्ये. कोणा को ऐसा मराठी माणूस पुढं जा रहा है ना, त्याला ढकलणे का ना. आता मराठी माणसा को हिंदी नहीं आती एवढं, तर वो शिक रहा है ना. मैं शिकूंगा आता, हिंदी शिकूंगा, इंग्लिश शिकूंगा, सगळं शिकेगा मैं. काय म्हणून असं मागं राहणे का? खेड्यापाड्या लोकडल्या लोकांको जीव नाही है क्या? वो त्यांना मनाको नाही वाटता क्या ऐश करावी का हे सगळं? मैं तो आता लई घूमने को जाने वाला हूँ ऐसं बाहर.
पुण्यात जाएगा, मुंबईला जाएगा, असं फिरून यायचं. काय त्याला एवढं हो असेंगा, बरोबर आहे का नाही? एखादा दिवस असा इकडं तिकडं फिरकन, फिरून फिरून घरी येणे का. जसं दिवसभर इकडं तिकडं गुरंढोरं चऱ्या आणि संध्याकाळी दावणीत येते आहे, वैस परत येणे का आणखीन 4-5 दिवस फिरके. बघा तुमचं तुम्ही काम बघणे का. मला जास्त असं बोले का माझं टाळकं हलत आहे. असं काय म्हणून निंदा करते हे लोक, काय माहीत. निंदा केल्यानं पण पोट भरता होगा शायद, असं भूकच लागत नसती होगी उनको. बाबा रहने दो, आता मैं जाता है, काम को जाने का है मला. कामाला गेल्याशिवाय आपले को पर्याय नहीं है ना, तर जाता है आता मैं. आणि ठेवता है मग, बस करता है. बाय.